Smart Ahmednagar News.
Karad Satara येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित दादा पवार यांना गणेश दादा शेवाळे यांनी भेटून क्रांतिसिंह नाना पाटील स्मारकाचे 5 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी अजितदादा पवार यांनी बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली गावाला लवकरच भेट देतो व जिल्हाधिकारी व प्रशासनाला फोनवरून लवकरात लवकरच स्मारकाचे काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या. आम्ही स्मारकासाठी 5 कोटी रुपये मंजूर केले आहेत, लवकरात लवकर काम सुरू करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी उपस्थित क्रांतिसिंह नाना पाटील स्मारक समितीचे अध्यक्ष गणेशदादा शेवाळे, उपाध्यक्ष शहाजी पाटील, प्रवीण पाटील, सुरेश भोसले, हेमंत माळी, बळीराजा शेतकरी संघटनेचे सर्वपक्षीय पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी विजया माने.